Sharad Pawar गटाचे राम खाडे यांच्यावरती आयसीयू मध्ये सध्या उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती त्यांचे सहकारी मनोज चौधरी यांनी दिली आहे. पुण्यातल्या संचेती रुग्णालयामध्ये सध्या खाडे यांच्यावरती उपचार सुरू आहेत. राम खाडे सध्या व्हेंटिलेटरवरती आहेत अशी ही माहिती मनोज चौधरी यांनी दिलेली आहे. अहिल्यानगर बीड जिल्ह्याच्या सीमेलगत मानगावजवळ राम खाडेंवरती हल्ला झालेला होता. यात खाडेंसह त्यांचे सहकारी देखील जखमी झालेत. दहा ते पंधरा जणांनी धारदार शस्त्रांनी गाडीवरती हल्ला केला आणि त्यानंतर ते सध्या पुण्यामध्ये उपचार घेत आहेत. मात्र सध्या ते आयसीयू मध्ये आहेत आणि खाडेंवरती झालेला हा हल्ला प्रचंड जीवघेणा अशा स्वरूपाचा आहे.
राम खाडे यांच्यावर हल्ला झाल्यानंतर अनेक प्रश्न हे उपस्थित झालेले आहेत. त्यांना सध्या पुण्यातल्या इथल्या संचेती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा हल्ला झाला, कशामुळे झालाय?
रामभाऊ खाडे यांच्यावरती हल्ला करण्याचं कारण एकमेव कारण आहे की तुमचा भ्रष्टाचार आहे. जो भ्रष्टाचारी रूपी तुम्ही माजलेले भस्मासूर तुम्ही तिथे त्या ठिकाणी जे माजले आष्टी बीड जे ज्या ज्या ठिकाणी ही लोक अशी सामाजिक कार्यकर्ते तुमचा भ्रष्टाचार बाहेर काढतात. आणि कॉम्प्लेक्सचं जे शासकीय कॉम्प्लेक्स शासकीय जागेवरती कॉम्प्लेक्स एक बांधण्याचा विषय होता, त्या विषयावरती स्टे मिळाला. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज दाबायचे कसे? मी गेली कित्येक दिवस झालं प्रशासन बीड एस पी साहेबांकडे, डी जी पी साहेबांकडे त्यांना संरक्षण मागतोय. मला सुद्धा स्वतःला माझ्या घरी येऊन हल्ले केले. स्वतः सुरेश धसवरती माझी तीनशे पंच्याण्णव तीनशे एकोणऐंशीची केस आहे, तीनशे पंच्याण्णव हायकोर्टमधून दरोड्याची त्यांचं सेक्शन लावलेलं आहे. तुम्ही का म्हणजे तुमच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर ना तुम्ही अशा प्रकारे तुम्ही का तुम्ही लोकांना छळताय? राम खाडेची परिस्थिती आज मी वरती जाऊन बघितली, आता अतिशय डोक्यामध्ये पूर्ण टाके आहेत, अख्ख्या अंगावरती पूर्ण सोललेलं आहे आणि एवढी भयानक परिस्थिती आहे. जसं संतोष देशमुखचं झालं, तिथे वंजारी समाजाचं काय लोक काय होती त्यामध्ये, तसं आता इथं मराठा समाजाची लोक असतील, भिल्ल समाजाची लोक असतील, ज्यांनी कोणी हल्ला केला याच्यामध्ये एस I T आणि सी I D लावावी. आणि मी खात्रीशी सांगतो, सुरेश धस जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत मी सांगतो सुरेश धसनी समोर येऊन सगळ्या गोष्टी सत्य सांगावं आणि त्यांनी S I T C I D लावावी. आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांना बदनाम करण्याचं काम करू नये.
निश्चितच अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर त्यांचे जे आरोप आहेत ते थेट सुरेश धसांवर आहेत. आणि माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर याच ठिकाणी संचेती हॉस्पिटलमध्ये सध्या राम खाडे हे उपचार घेत आहेत आणि त्यांची जी प्रकृती आहे ती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता या बाबतीतले जे प्रश्न उभे राहिले त्याची उत्तरही मिळणार का, हे खरे तर यामागचे जे काही रहस्य आहे ते उलगडण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.
तर राम खाडेंवरती हल्ला करणाऱ्यांवरती कारवाई करा अशी मागणीच मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेली आहे आणि तसे आदेशही त्यांनी प्रशासनाला दिले. दोषींची सखोल चौकशी करा असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. सध्या राम खाडे यांच्यावरती आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत आणि यावरती मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत.
ते या हल्ल्याप्रकरणी मेहबूब शेख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी फडणवीसांवरतीही निशाणा साधलाय. पाहूयात.
आष्टी पोलीस स्टेशननं कुणाच्या सांगण्यावर अहवाल दिला की राम खाडेला पोलीस संरक्षणाची गरज नाही, तर त्या अहवाल करणाऱ्यावर कारवाई आता तुम्ही करणार आहेत का? देणारावर? राम खाडेचा कडे शस्त्र परवाना होता, तो शस्त्र परवाना तुमच्या गृह विभागाने का त्या ठिकाणी त्याचं नूतनीकरण करून दिलं नाही? तो परवाना का रद्द केला? म्हणजे गृह विभाग हा पोलीस संरक्षण नाकारणं, त्यांचा शस्त्र परवाना नूतनीकरण न करणं, म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ले करणं, त्यांचा जीव घेणं, हे तुम्हाला सोपं करायचंय? हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून होतंय? ह्या राम खाडेचा हल्ल्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे देवा भाऊ, हे तुम्हाला शोधावं लागणार आहे. का तुम्ही तुमचे आमदार कसेही वागले तर त्यांचा भ्रष्टाचार जर तुम्ही उघड केला तर तुम्हाला जीवानिशी जावा लागेल, हा संदेश तुम्हाला महाराष्ट्राला द्यायचा आहे का? आणि जर द्यायचा नसेल तर राम खाडेच्या त्या ठिकाणी जीव घेणा जो हल्ला झालाय त्याचा मास्टरमाइंड कोण आहे हा देवाभाऊ तुम्हाला शोधावा लागणार आहे. आणि तुम्ही जोपर्यंत शोधणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.